ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत तसेच पालिका मुख्यालयाला लागून असणाऱ्या ऐतिहासिक सुभाष मैदानाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून मैदानातील दुरावस्था लवकरात लवकर सुधारवण्यासाठी केडीएमसीचे मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव यांची भेट घेत त्यांना मैदानाच्या दुरावस्थेचे फोटो भेट दिले. येत्या 15 दिवसात येथील परिस्थितीत सुधारणा न झाल्यास मैदानात भीकमागो आंदोलन करीत मैदानाची डागडुजी करण्याचा इशारा मनसेने दिला. यावेळी मनसेचे माजी आमदार तथा मनसे शहर अध्यक्ष प्रकाश भोईर, जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, शहर उपाध्यक्ष गणेश चौधरी, मनसे महिला मुरबाड शहापूर जिल्हाध्यक्षा नैना भोईर, शाखा अध्यक्ष संदीप पंडित, गणेश लांडगे, महेश बनकर, रोहन पोवार, अभिजित मालुचकर, स्वाती कदम, चेतना रामचंद्रन आदी पदाधिकारी उपस्थित होते. कल्याण पश्चिमेतील महापालिका मुख्यालयाशेजारीच असलेल्या सुभाष मैदानात अनेक नागरिक दैनंदिन उपक्रमानुसार सकाळच्या सत्रात फेरफटका मारायला येतात, परंतु येथील फुटपाथवर गाड्यांची रेलचेल सुरू असते. मैदानाची लेवल नसल्यामुळे रोजच्या रोज पाणी मारले जात नसल्याने धुळीने नागरिकांना प्रचंड त्रास होतो. तसेच स्वच्छतागृहाची देखील बिकट अवस्था झालेली दिसून येते. त्याचबरोबर स्त्रियांसाठी चेंजिंग रूमची सोय सुद्धा नाही. येथे असणाऱ्या गटारचे पाणी फुटपाथवर येऊन दुर्गंधी पसरलेली असते. लहान मुलांसाठी खेळण्याकरिता असलेल्या झोपाळ्यांची घसरगुंडी तसेच सीसॉ देखील तुटलेल्या अवस्थेत आहे. बसण्यासाठी बाकडे सुद्धा सुस्थितीत नाही. याकडे लक्ष वेधण्यासाठी मनसेचे स्थानिक शाखा प्रमुख संदीप पंडित यांनी आज सकाळी येथे स्वाक्षरी मोहीम देखील घेतली. यानंतर मनसेच्या शिष्टमंडळाने केडीएमसी मुख्यालयात मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव यांची भेट घेत या समस्यांचा पाढा वाचला. या ठिकाणावर योग्य ती कार्यवाही 15 दिवसात न झाल्यास उपोषण व नागरिकांना सोबत घेऊन एक दिवसीय भीक मागो आंदोलन करणार असा इशारा यावेळी मनसेने दिला.
सुभाष मैदानात जी दुरावस्था आहे त्या संदर्भात नागरिकांची वेळोवेळी तशी तक्रारी आमच्याकडे येत होत्या. तर आमचे तिथले शाखाध्यक्ष त्या प्रभागाचे संदीप पंडित यांनी आज सकाळी सह्यांची एक मोहीम राबवली. त्यामध्ये शेकडो लोकांनी, प्रत्येक माणूस तिथे येऊन सह्या करून जात होता. आणि आज तिथलं जर बघाल तर जो जॉगिंग ट्रॅक आहे त्याच्यावर पण सांडपाणी जात आहे, ड्रेनेज लाईन उघड्या आहेत, कुठल्याही ज्या तुम्ही बसायला ज्या खुर्च्या आहेत त्यावर कुठेही खुर्च्या नाही आहेत, फक्त दोन तीन बाजूचे अँगल फक्त राहिलेले आहेत. अक्षरशः संपूर्ण मैदानामध्ये धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे, गटर उघडे आहेत. आणि ही जर आपण दुरावस्था बघितली, आज तिथे ज्या पोलीस अकॅडमीच्या ज्या मुली ज्या आज ट्रेनिंग घेत आहेत किंवा क्रिकेट खेळणारी जी मंडळी आहेत त्यांचे जर त्या मुलींना तिथे चेंजिंग रूम पण नाही आहे, उघड्यावर त्यांना ते सगळं करावं लागतं. ही संपूर्ण दुरावस्था. आणि जेव्हा आम्ही त्या तिथे गेलो, नागरिकांची चर्चा केली, सर्व लोक आम्हाला त्या संदर्भात सांगत होते. भरपूर लोकांनी, सामान्य नागरिकांनी पत्रव्यवहार पण केला, तरी या प्रशासनाला जाग येत नाही. त्यासाठी मग आज आम्ही सगळ्यांनी, आमचे जिल्हाध्यक्ष असतील, आम्ही सर्वांनी आज त्याची पाहणी केली. अक्षरशः नरक यातना आपण जो बोलतो, आणि तरीही या मैदानावर असलेल्या प्रेमामुळेच लोक आज तिथे फक्त जॉगिंग करतायत. पाण्यातून चालत चालत लोक जॉगिंग करताना आज आम्ही सकाळी बघितली. निश्चितपणे हे कुठेतरी बदल व्हावा म्हणून आजच आम्ही एक त्या संदर्भात जे जे काही फोटो आहेत ते काढले आणि त्या फोटोचं एक भेट त्यांना आज उद्यान निरीक्षकांना एक कटआउट दिला आणि त्यांना एक 8 दिवसाचं एक सांगितलं की 8 दिवसामध्ये याचा बदल झाला नाही तर निश्चितपणे आम्हाला तिथे आंदोलन करावं लागेल.
साहेब, फलकामध्ये आपण कपिल पाटीलचा.
आमचा शाखाध्यक्ष संदीप पंडित यांनी आज सुभाष मैदानाची दुरावस्था पाहून एक सह्यांची मोहीम घेतली. आम्हाला सांगायला लाज वाटते की शालेय जीवनापासून तर आंतरराष्ट्रीय खेळापर्यंत आमच्या ह्या मैदानातून खेळाडू घडलेले आहेत आणि त्या मैदानाची अशी दुरावस्था आहे की टॉयलेट नाही, रस्ते नाही, चालण्यासाठी फुटपाथ व्यवस्थित नाही. आम्ही संजय जाधव उद्यान निरीक्षक यांना अल्टिमेट दिलेला आहे, जर 15 दिवसाच्या आत जर ह्या मैदानाचा कायापालट केला नाही तर 15 दिवसात आम्ही तिथं बसून भीक मागू आंदोलन करू आणि ते जे काही मिळतील निधी तो आम्ही महापालिका सुपूर्द करू.
याबाबत केडीएमसीचे मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव यांनी मैदानाची अवस्था खराब असल्याचे मान्य करत मैदानाच्या दुरुस्तीसाठी खेलो इंडिया अंतर्गत या ठिकाणी प्रस्ताव दाखल केला असल्याचे सांगितले.
सुभाष मैदान आपल्याला माहिती आहे की हे सगळ्यात मोठं मैदान या ठिकाणी आहे. दिवसभर मुलं तर खेळतातच, पण नागरिकसुद्धा फिरायला येतात. मैदानाची अवस्था निश्चितपणे खराब आहे, कारण बराच वर्ष, बराच कालावधी त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा असा मोठा खर्च झालेला नाही. म्हणूनच महानगरपालिकेने खेलो इंडिया मधून प्रस्ताव 7.5 कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारने मंजूर केलेला आहे आणि त्याची निविदा आता आमची सुरू होणार आहे. त्याचबरोबर मूलभूत सुविधा अंतर्गत सुद्धा आम्हाला 3 कोटीचा प्रस्ताव आमच्याकडे शासनाकडनं आलेला आहे. त्याचा आमचा प्रस्तावाची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे साधारणतः एक 10 कोटीच्या आसपासची जेव्हा निधी इकडे येतो तेव्हा एवढ्या मोठ्या मैदानाचा कायापालट लवकरच होईल.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.